काय आहे? आता हा खरा सत्यवादी होता, नुसता बोर्ड लावलेला नव्हता, सत्यमेव जयते. तुझ्या गाठोड्यात काय आहे विचारलं त्याला त्यांनी. मामा मामा माझ्या गाठोड्यात लाह्या आहेत. खरं बोलला, माझ्या गाठोड्यात सोन्याच्या मोहर आहेत. पण असं असं झालं मला सगळ्यांनी मोठ्या आदराने दिलेलं आहे. आणि ते गाठोडं ठेव, इथे खाली ठेव आणि चालता होईल. कशाला पूर्ण गाठोडं तुम्हाला द्यायचं, काय कारण? मी मी या जंगलाचा राजा आहे. तुम्ही राजा आहात तर तुमचा काही टॅक्स असेल तर तेवढा सांगा, मी देतो तुम्हाला कर म्हणून. ते काही नाही, पूर्ण गाठोडं पाहिजे, मुळीच देणार नाही. म्हणजे मी कोण आहे माहिती का? भयंकर शस्त्र पाहिजे. अरे असं शस्त्रांना घाबरत नाही, माझ्या हातात दांडकं आहे, मी पण जंगलातच राहिलेलो आहे, त्यामुळे मला काही तुमची भीती नाही. वाद सुरू झाला दोघांचा. शेवटी हा म्हणाला, तुम्हाला खरंच पैशाची गरज आहे का, धनाची गरज आहे का? मी द्यायला तयार आहे. मग ठेव ना खाली. नाही, तसं नाही ठेवणार. म्हणा एकदा म्हणे तोंडाने भिक्षा देई, मी पूर्ण देतो तुम्हाला. तो राजा म्हणे मला लाज वाटते, मी नाही म्हणणार भिक्षाम देई, मी नाही देणार तुम्हाला. तुम्ही कर घ्यायचे अधिकारी आहात, नाही तर भिक्षा मागा, मी द्यायला तयार. तो म्हणे भिक्षा मागणार नाही, कर नाही, मला पूर्ण गाठोडं पाहिजे. वाद पेटला. शेवटी कोणाचा मुलगा आहे? म्हणजे नभग मुनींचा. अरे नभग मुनी तर मोठे पुण्यवंत ऋषी आहेत, जा म्हणे त्यांना विचार हे गाठोडं कोणाचं आहे म्हणून. आणि ते जर म्हणाले हे गाठोडं माझं आहे तर देशील का आणून? हो. वडिलांनी जर सांगितलं हे गाठोडं आहे तर मी आणून देईल, जा म्हणे. आणि निघाला धावत पळत घरी आला. बाबा धन हे सांगा. आवाज दिला बाहेरून, बाबा विजयी होऊन आलेला आहे, एवढं मोठं गाठोडं घेऊन आलेला आहे, यशस्वीता आलेली आहे. बाबा धन हे सांगा कोणाचे मागतो किरातवनी. आला, वंदन केला, सगळा घडलेला प्रसंग सांगितला. आणि बाबा जंगलातला एक भयंकर वनराजा आला होता, तो म्हणाला हे गाठोडं माझं आहे, मला दे हे. मी दिलं नाही, मी वाद घातला. सगळं विचारल्यावर पिताश्री म्हणाले, बेटा कशाला वाद घातला, जर एवढं ते मागतायत तर तुम्ही म्हटलं ना त्यांना भिक्षांदेही म्हणा, मी देतो. भिक्षा राजा आहे तो भिक्षा कशी मागणार, तसंच देऊन टाकायचं. आपल्याला काय धनाची लोभ आहे आपल्याला. मला योग्य वाटलं की नाही द्यायचं म्हणून मी घेऊन आलो, पण त्यांनी सांगितलंय जर तुम्ही म्हणत असाल तर मी नेऊन द्यायला तयार आहे. वडील म्हणे उचल गाठोडं जा देऊन. म्हणाले, बाबा सोन्याच्या मोहरांचं आहे. वडील म्हणाले ठीक आहे, त्यांना गरज आहे, देऊ दे, उचल गाठोडं. आज्ञाधारक सुपुत्र होता, त्यांनी गाठोडं उचललं आणि निघाला तो. आजच्या काळातला सुपुत्र असता तर तो म्हणाला, आमच्या यांचं लोक जरा एवढं कमवून आणलंय, सोन्याच्या मोहरांचं गाठोडं, लोक मुरमुऱ्याचं पोत नाही सोडणार हो. शेवटी थोडं तरी काढून घेऊ, नाही आज्ञा झालाय. वडील म्हणाले, बेटा अरे बडे बडे प्यार से मिलना सबसे, कशाला वाद घातला रे? तो मागत होता तळमळीने एवढं तर देऊन टाकायचं. बडे प्यार से मिलना सबसे दुनिया में इंसान रे, क्या जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, क्या जाने किस वेश में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे दुनिया में इंसान रे, क्या जाने किस वेश में बाबा मिल जाए भगवान रे, मिल जाए भगवान रे, मिल जाए भगवान रे, मिल जाए भगवान रे, मिल जाए. वडील म्हणाले, बेटा जर एवढ्या तळमळीने तो मागतोय तर देऊन टाकायचं. आणि काय सांगावं, परमेश्वर तुझी परीक्षा पाहत असेल तर काय सांगावं, कोणाच्या रूपाने परमेश्वर येत असेल तर. हा अनुभव असतो पिकलेल्या केसात. आणि निघाला वडिलांचा हात. म्हणून लहानांनी मोठ्यांचा अनुभव जास्त आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आज्ञापालन करणं महत्वाचं. त्यांना काय समजतंय म्हणून नाही, चार उन्हाळे जास्त पाहिलेले असतात. निघाला आणि पोहोचला. कुठे सापडतोय? ओ जंगलचे राजे, ओ जंगलचे राजे, सगळे आवाज देऊन पाहिले, कुठे सापडे ना. शेवटी तिथेच बसला, परत नाही आला. आणि ध्यान लावून जप सुरू आहे त्याचा. आणि रात्र झाल्यावर एका शिकारीच्या निमित्ताने तो आला आणि आल्यावर म्हणे, ओ थांबा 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 जंगलचे राजे, माझ्या वडिलांनी सांगितलंय हे तुम्हाला तुमच्या चरणावर अर्पण करा, म्हणून मी तुम्हाला हे गाठोडं द्यायला आलेलो आहे आणि क्षमा मागायला आलेलो आहे. त्यात वडिलांनी सांगितलं की मी वादावादी केली तुमच्याशी, मी चूक केली, क्षमा करा. असं म्हटल्यावर त्या जंगलच्या राजाच्या हृदय भरून आलं, डोळ्यातून अश्रू आले की काय संस्कार आहेत, केवढा आज्ञाधारक वडिलांनी सांगितलेला. आणि ते गाठोडं घेतलं आणि त्याला म्हणाले, अरे नाभागा उभा राहा. त्यांनी नमस्कार केला.